आनंद हा आपल्या जवळच आहे हे आपण पहिले लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे आपण खऱ्या अर्थाने निवांत होऊ शकतो. निवांत होणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. सर्व दृष्टीने, प्रपंचा अंगाने आणि परमार्थाच्या अंगाने तुम्ही निवांत झाल्याशिवाय प्रपंचातही सुखी होऊ शकत नाही आणि परमार्थही सुखी होऊ शकत नाही. दोन्ही ठिकाणी तुम्हाला निवांत व्हायला पाहिजे. म्हणून निवांत होण्यासाठी संतांनी, महाराजांनी नामस्मरण करा म्हणून सांगितलं आहे. सतत नामस्मरण करता करता तुम्ही निवांत व्हावं हा त्याच्या पाठीमागचा हेतू. पण आपण नामस्मरण करतो का? नामस्मरण करतो कोण? नामस्मरण करा म्हणून सगळे सांगतात, पण करत नाही कुणीच. हे संतांनी सुद्धा पाहिलं आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी 750 वर्षापूर्वी ते हरिपाठातून सांगितलं, हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. तुकाराम महाराजांनी पण तेच सांगितलं, हाकारोनी सांगे तुका नाम घेता राहू नका, तरी सुद्धा लोक नाम घेत नाहीत. हे सगळ्या संतांच्या लक्षात आलं. सांगायचा मुद्दा हाच की निवांत होण्यासाठीच नामस्मरण असतं, हे आपण पहिलं लक्षात ठेवायचं. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे 3 वेळेस नामस्मरण करा आणि टाईप करा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. प्रार्थना म्हणणं हे सुद्धा निवांत होण्यासाठी आहे. म्हणजे आपण ज्याला दिव्य बोध, दिव्य साधना म्हणतो त्याची पहिली पायरी म्हणजे निवांत होणं. हीच जर तुम्हाला जमली नाही तर पुढे तुम्हाला काहीच जमणार नाही. पहिलं पाऊल जर तुम्हाला टाकता आलं नाही तर शेवटचं पाऊल कसं टाकता येईल? त्यामुळे प्रवासाची सुरुवात पहिल्या पावलाने होते. पहिलं पाऊल किती महत्त्वाचं आहे. पहिलं पाऊल जो टाकेल तोच शेवटचं पाऊल टाकेल. परमार्थामध्ये आणि प्रपंचामध्ये सुखी व्हायचं असेल तर तुम्हाला निवांत शांत होणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. निवांत होणं म्हणजे विचार एकदम कमी कमी करत अगदी थोडे आवश्यक तेवढेच विचार आपल्याजवळ ठेवणं म्हणजे निवांत होणं. आज तुमच्या ठिकाणी एवढे विचार भरलेले आहेत की त्याचा तुम्हाला सुद्धा पत्ता नाही आणि गिनती नाही. निवांत होण्यासाठी विचार पहिले कमी झाले पाहिजेत, कारण विचारांचं खरं साम्राज्य आपल्या जीवनावर आहे आणि जगावर. विचार कमी करत आणणं ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही निवांत तेव्हाच व्हाल जेव्हा तुमचे विचार कमी होतील. तुम्हाला झोप कधी लागते? झोप तेव्हाच लागते ज्या वेळेला तुमचे विचार स्थगित होतात. तुम्हाला झोप येण्याची व्यवस्था निसर्गानेच केलेली आहे. परमेश्वराची लीला अगाध आहे. जसं लेकराचा आई सर्व करते, त्याची काळजी घेते, त्याचप्रमाणे परमेश्वराने, स्वामी माऊलीने सुद्धा सर्व अखिल जीवन मात्रांची केवढी काळजी घेतली आहे.
हा संपूर्ण दिवसभर कष्ट करणार, मग त्याला चांगली झोप मिळालीच पाहिजे, म्हणजे तो उत्साहात राहील, आनंदी राहील. ह्यासाठी झोपेची व्यवस्था केली. त्याला झोप चांगली मिळाली की त्याला उत्साह येतो, त्याला बरं वाटतं, आनंद होतो, सुखी होतो आणि दुसऱ्या दिवशी काम करायला तो उत्तेजित होतो, तयार होतो, तत्पर होतो. निवांत होणं ही गोष्ट फार महत्त्वाची आणि ही जी व्यवस्था निसर्गाने केलेली आहे ती आपल्याला एक सॅम्पल म्हणून केलेली आहे. तू प्रपंचामध्ये कसा हो, जसा निवांत झाल्यानंतर तू सुखी होतोस तसा. मग आता निवांत हो. निवांत होण्यासाठी काय केले पाहिजे तर विचार कमी केले पाहिजे, टेन्शन कमी घेतले पाहिजे. सर्व टेन्शन, सर्व चिंता स्वामी माऊली आपल्या आयुष्यातून दूर करणार असते. स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवले पाहिजे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. आज आपण भरपूर विचार करतो, इतका विचार करतो की त्याला काही लिमिट नाही, मर्यादा नाही. पण करतो ते तरी चांगले हवे ते पण नाही, वाईटच विचार करतो. त्यामुळे आपण निवांत कधीच होत नाही. म्हणून निवांत होण्याचा जो मार्ग आहे हा महत्त्वाचा. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जग सुखी करायचं असं ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला जग सुखी करायचं म्हणजे आपल्या कक्षेमध्ये जे लोक आहेत त्यांना सुखी करायचं. आपलं कुटुंब ही आपली पहिली कक्षा आहे, मग ती वाढत वाढत विश्वापर्यंत जाते. प्रत्येक कुटुंब सुखी झालं की गाव सुखी झाला, गाव सुखी झालं की समाज, समाज सुखी झाला की राष्ट्र, राष्ट्र सुखी झाला की विश्व. आता प्रत्येकाने आपापलं कुटुंब सुखी करायचं हे कठीण आहे का? काहीच कठीण नाही, सोपं आहे. पण कुटुंब प्रमुख शहाणा पाहिजे. आज अडचण तीच झाली आहे, शहाणपण कोणाकडेच नाही, कुटुंब प्रमुखाकडे सुद्धा शहाणपण नाही आणि जे घरातले बाकीचे सदस्य आहे त्यांच्याकडे सुद्धा शहाणपण नाही. शहाणपणाचा अभाव हे दुःखाचा सुकाळ होण्याचं कारण हा जीवनविद्येचा महत्त्वाचा सिद्धांत आहे. प्रत्येकाने स्वतःचे कुटुंब सुखी करायचे की सगळे सुखी होतात आणि ते सर्व सुख मिळते नामस्मरणामध्ये. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करा, स्वामी महाराजांचे ध्यान करा. सहमत असाल तर लव्ह you God, स्वामी तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करून लगेच ह्या व्हिडिओला लाईक करा.
एक उदाहरणच द्यायचं असेल तर तुमच्या घरामध्ये कचरा झालेला आहे, तो साफ कोणी करायचा? तुम्ही करायचा की दुसऱ्यांनी करायचा? एखादा मनुष्य जर तुम्हाला म्हणाला की मी तुमच्या घरी येईन आणि तुमच्या घरातला कचरा साफ करीन, तर तुम्ही काय कराल? त्याच्या येण्याची वाट बघाल, तो तुमचा कचरा काढायला कधी येतो म्हणून तुम्ही काहीच करणार नाही. म्हणजे दुसऱ्या माणसाने तुमच्या घरी येऊन कचरा काढणं हा तुमचं घर साफ करण्याचा, स्वच्छ करण्याचा मार्ग नाही. कारण तो व्यक्ती किती दिवस येणार? म्हणून आपलं घर आपणच स्वच्छ केलं पाहिजे असं प्रत्येकानं जर ठरवलं तर घरच काय, पूर्ण गाव स्वच्छ होईल. काही लोक असे असतात की झाडू घेतात आणि रस्ते साफ करण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं म्हणणं, आम्ही हे केलं की दुसरे लोक आहेत त्यांना लाज वाटेल आणि ते स्वच्छता राखतील. आम्ही हातात झाडू घेणार आणि रस्ता साफ करणार, परिणाम काय होतो? दुसऱ्यांना काहीच लाज वाटत नाही, उलट ते बघत असतात आणि बघ्याची भूमिका करतात. त्यामुळे तुम्ही आपले स्वतःचं मन आपलं निर्मळ ठेवा, स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा. तुमचं मन जर स्वच्छ आणि सुंदर असेल तर तुम्हाला सगळं जग स्वच्छ, सुंदर आणि निरपेक्ष भावनेने जगत असलेलं दिसेल. हे सर्व करण्यासाठी तुम्हाला स्वामी महाराजांचे नामस्मरण करावे लागेल, कारण जो भक्त स्वामी भक्ती करतो त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीच उणीव, जाणीव, कमतरता भासत नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. राजाधिराज योगीराज असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा.